तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप स्वागत आहे. आणि हा जो व्लॉग आहे तो आधीचा आहे, मंडेचा आहे आणि तो मी आता टाकत आहे, कारण मंडेपासून नंतर आम्हाला नॉनव्हेज खायचं नव्हतं, त्यामुळे आम्ही काही नंतर नॉनव्हेज आणणार नव्हतं, म्हणून त्याच दिवशी मंडेच्या दिवशी नॉनव्हेज आणलं. आणि नॉनव्हेज म्हटलं तर जे मटण वगैरे असतात ते इथे काय एवढं चांगलं भेटत नाही, म्हणून आम्ही मटण जास्त करून आणत नाही, Chicken आणतो. मग Chicken खूप टेस्टी असं बनवते मी बनवते, तुमच्याकडे पण सगळेच बनवत असतील, पण मी माझ्या ह्याने सांगते की मला आवडतं मी बनवलेलं, माझ्या मुलालाही आवडतं. आणि त्यामुळे मग मस्त असं दोन्ही टोपात कारण केलेलं आहे. तेल टाकून जिरे आणि कढीपत्ता, हळद वगैरे टाकून घेते. हे जे आहे आता दोन्ही टोपात बोलाल तर एका साईडला जे आहे रस्सा करायचा आहे आणि एक साईडला ग्रेव्ही करायची. आता इथं मटण पण मी Chicken मी वॉश करून घेतलेलं आहे मस्त असं. धुतल्यानंतर तुम्ही किती वेळा Chicken धुताना हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि मग दोन्ही लेग पीस होते तर दोन्ही टोपात वेगवेगळे असं मी टाकलं होतं. आणि एका ज्या टोपात ग्रेव्ही किंवा सुकं बनवायचं होतं त्यात मी सॉफ्ट पीस टाकलेले आहेत विदाऊट हाडांचे, काळीज वगैरे टाकलेलं आहे. आणि दुसऱ्या टोपात जे आहे हाडांचं जे पीस आहेत ते टाकलेले आहेत. आणि हे असं सर्व मस्त Chicken जे आहे दोन्ही साईडला डिवाईड करून त्याच्यावरती ताट ठेवून त्याच्यावरती पाणी ठेवून वाफवायला ठेवलेलं आहे. आणि अर्णवचं माझं बोलणं चाललेलं होतं, त्यांनी मोसंबी खाल्ली होती आणि तो काय म्हणजे मोसंबीचे जे छिलके होते ते तिथेच ठेवले होते, म्हणून मी त्याला बोलते. मग तो बोलतो की जेव्हा मम्मी मी व्यवस्थित टाकतो म्हणजे पिशवीत वगैरे तेव्हा तू बोलत नाही किंवा माझा मुलगा म्हणजे चांगलं टाकतो म्हणून व्यवस्थित क्लीन करतो, आणि आता बोलते. <laughs> असं चाललं होतं आमच्या दोघांचं थोडंसं आणि बोलणं वगैरे. नंतर मी चिकनमध्ये मीठ टाकलेलं आहे. नंतर अजून झाकून ठेवून व्यवस्थित वाफ देऊन घ्यायची आहे. चांगलं Chicken आम्ही सॉफ्ट शिजवतो, कारण ते जरा जास्त शिजवतो असं म्हटलं तरी चालेल तुम्ही. याचं चाललं होतं की मला बाहेर कुठेतरी कोणाला तरी कॉल लावून दे वगैरे असं काहीतरी चाललं होतं त्यामुळे. आणि मग हे दोन्ही मस्त तर शिजवायला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पुढचं तुम्हाला कनेक्ट करू बघा तुम्ही. नंतर जेवढं पाणी पाहिजे तेवढं मी जे रस्सा भाजी बनवायचं ते त्यात मी टाकलेलं आहे, कारण नंतर ॲड करण्यापेक्षा चटणी वगैरे टाकली तर मग नाही. मग सुहानाचे जे मसाले होते ग्रेव्ही मसाला तो एक हे सुक्यामध्ये टाकणार होते आणि एक पातळमध्ये टाकणार होते. नंतर अजून मी आमचा खोबरं आमच्याकडे घाटी साईडला जे खोबरं, लसूण, जिरे असं कोथिंबीर याचं जे मिश्रण टाकतात तेही मी टाकलं होतं. आणि हा आमचा घाटी मसाला पण टाकला होता.
आणि कधी कधी असं पण करते की Chicken जे सुकं आहे त्यात पण थोडंसं आपल्याला स्पायसीपणा पाहिजे असतो, म्हणून मग थोडंसं टाकून घेते. आणि ह्या तिथं तर बघा सगळं मी मसाला वगैरे टाकून घेतले, त्यामुळे मस्त असं Chicken शिजलेलं आहे. आणि जास्त थोडंसं Chicken शिजवून घेते. अर्णव जो आहे तो आत्ता आत्ता Chicken खायला लागला आहे, त्यामुळे मग त्याला ते Chicken ऑलरेडी स्पंजसारखं असल्यासारखं वाटतं मुलांना, लवकर खात नाहीत, त्यामुळे मग मी त्याच्यासाठी म्हणून थोडंसं जास्त शिजवते आणि तोही आता आवडीने खात आहे त्यामुळे. आणि हे रस्सा बनवलेला आहे. रस्सा बनवला आहे म्हणजे तुम्ही समजून जा की मी भाकरी बनवणार आहे. मग मस्त भाकरी आणि Chicken बनवण्याचा बेत केला होता. आणि भाकरी स्पेशली म्हटलात ना तर मी आता I think खूप महिन्यानंतर आज बनवणार होते. आणि पीठ पण मस्त गरम आणलं होतं, म्हणजे दळूनच लगेच आणलं होतं. आणि मग मी भाकरी बनवते मस्त, तरीसुद्धा भाकरी खूप छान मस्त फुगल्या होत्या. आणि मला स्पेशली खूप आवडतात भाकरी, ज्वारीची बाजरीची दोन्ही आवडतात, पण आम्ही नाही करत. आम्ही 1%च आम्ही भाकरी कधीतरी क्वचित बनवतो, नाहीतर भाकरी हा प्रकार जास्त करून आमच्याकडे होतच नाही, बनवतच नाही आम्ही, असं समजलं तरी चालेल. म्हणजे आवडत नाही घरात जास्त करून, म्हणून मग नाही बनवतात, चपातीच जास्त आवडते. मस्त असं सगळं जेवण रेडी केलं, मस्त जेवणाचा आस्वाद घेतला. कोणाकोणाला Chicken भाकरी ग्रेव्ही वगैरे असं आवडतं नक्की कमेंट करून सांगा, किंवा कोणाला आवडतं आणि Chicken किती वेळा धुवून घेतात ते नक्की कमेंट करून सांगा. आणि Vlog आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.